हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्लॉग बनवण्याचं मेन कारण म्हणजे उद्या आहे गुढीपाडवा, आपलं मराठी नवीन वर्ष. तर त्यासाठी जी जी आपण आधी तयारी करतो, पूर्वतयारी करतो, म्हणजे दाराला तोरण बनवणे, देवाला हार बनवणे, साफसफाई सगळी, तर त्यासाठी हा व्लॉग बनवत आहे. तर इथे सकाळची वेळ आहे आणि मा मिस्टरांना टिफिन वगैरे दिला आहे, मुलीचा नाश्ता वगैरे झाला आहे, माझा नाश्ता वगैरे झाला आहे आणि ते देवपूजेला लागले मी. देवपूजा करून झाल्यानंतर मग बाकीची कामं आवरून घेऊया आपण. थोडीशीच क्लिप इथे शेअर केली आहे देवपूजेची. ॲक्च्युली मी व्हिडिओ चालू करायलाच विसरले, त्यामुळे थोडासाच व्हिडिओ रेकॉर्ड झाला. जेवढा झाला व्हिडिओ रेकॉर्ड तेवढा तुमच्यासोबत शेअर करत आहे. देवपूजा केल्याशिवाय कसं आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही चांगली, एकदम मस्त. देवपूजा केल्यानंतर मनाला प्रसन्न वाटतं एकदम. तर इथे देवपूजा वगैरे करून झालेली आहे माझी आणि साखरेचा नैवेद्य देवाला दाखवत आहे. पाडवा म्हटल्यानंतर आदल्या दिवशी काय, त्याच्या आधीपासूनच आपली सगळी तयारी चालू असते साफसफाईची वगैरे. माझी जरा लेटच झाली आहे आणि बाजूच्या फ्लॅटमध्येच रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे बरीचशी धूळ येते घरामध्ये. चला तर मग दुपारची सगळी कामं आटपून भेटते तुम्हाला. दुपारची सगळी कामं आटपलेली आहेत आणि आता मी उद्या गुढीपाडवा आहे, आपलं नवीन वर्ष, तर त्याची तयारी करण्यासाठी बसलेली आहे. बाळ पण झोपलेले आहे. हार करायचे आहे, तोरण करायचं आहे. मला लहानपणीपासूनच हार करायची भरपूर आवड आहे. फुलं खूप आवडतात मला. असे हार विकत आणण्यापेक्षा फुलं आणून हार केलेला मस्त एक मजा असते वेगळी. आणि लहानपणापासूनच मला तशी आवड आहे भरपूर. अथक परिश्रमानंतर सुई ओवलेली आहे. काल फुलं आणली आणि फ्रीजमध्ये तशीच ठेवून दिली, थोडी वाऱ्यावर ठेवायची विसरून गेली. पाणी मारतात ना फुलांना, एक दोन दिवस आधी त्यांनी आणलेली असते, परत ते पाणी मारून मारून टवटवीत ठेवतात. आहेत तशी व्यवस्थित आहेत, पण जरा बाहेर काढून ठेवली असती तर अजून बरं झालं असतं. तर उद्यापर्यंत राहिली पाहिजे चांगली. तर आपल्याला तीन हार करायचे आहेत, दोन देवांचे फोटो आणि एक गुढीसाठी. फुलांचा असा हा खालचा देठ थोडासा काढून टाकायचा असतो.
माझी आजी आहे ना, ती हार करायला बसल्यानंतर ती अशी फुलं वेगवेगळी काढते साईजनुसार. म्हणजे मोठी मोठी फुलं एका साईडला, परत त्याच्यापेक्षा छोटी एका साईडला, त्याच्यापेक्षा छोटी एका साईडला. मग तिला ते बरं पडतं, पटकन पटकन हार होतात. मी काय वेगळे वेगळे काढत बसत नाही, जे मिळतील ते म्हणजे साईजने व्यवस्थित दिसतील अशी फुलं घेते मी. माझं माहेर पुण्याचं आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी कुसूर गाव आहे, ते माहेर आहे माझं. तिथे फुलांची शेती भरपूर केली जाते. भरपूर फुलांचे मळेच्या मळे आहेत. बिना लोलपचाच हार करणार आहोत आपण राऊंडमध्ये. तर ही एक साईड झाली, आता अशी सेम दुसरी साईड करून घ्यायची. बोलता बोलता चुकून माझ्यामुळे माझ्याकडून <laughs> एकच फुल दोनदा ओवलं गेलं एकाच रंगाचं. ठीक आहे, या साईडला पण तसंच करेल. सगळं सणाच्या दिवशीच करत बसल्यानंतर मग घाईघाई होते भरपूर. जेवणाचं पण बघायचं असतं, नैवेद्याचं पण बघायचं असतं, बाकीची घरातली कामं असतात, लहान मूल असतं. आणि आधी अशी तयारी केली की बरं पडतं. बोलता बोलता मस्त एक हार झालेला आहे छोटूसा. त्याला अशी गाठ मारून ठेवते, मग उद्या जेव्हा मी हार घालायला जाईल तेव्हा मग ॲडजस्ट करून घालता येईल. हे एक हार झाला तर बाजूला ठेवून देऊया. आता पटकन ओवली गेली सुई. एक हार झाला तसेच पटकन दोन हार करून घेऊया अजून, मग तोरण बघूया आपण. तिथे माहेरी असताना पण माझे दादा म्हणजे माझे पप्पा फुलं घेऊन यायचे दादर मार्केटवरून आणि मग हार बनवायचे मी. आणि जास्त घेऊन यायचे म्हणजे दोन तीन दिवस असे मस्त हार घालायचे देवांना. देवांना हार घातले की कसं मन प्रसन्न होतं असं देवाकडे बघून, देवारा बघून मस्त वाटतं एकदम. आवाज थोडा कमीच हे करून बोलते मी, कारण की मी किचनमध्ये बसली आहे हार बनवायला आणि बाळ झोपलं आहे बाहेर हॉलमध्ये. तिला आवाज अजिबात चालत नाही, आवाज झाला की पटकन उठून बसते, त्यामुळे मी हळूच बोलते. दुसरा हार पण झालेला आहे मस्तपैकी. आता एक गुढीला हार बनवूया आपण.
सणाच्या दिवशी कसं फुलांनी देवारा असं भरलेला दिसला की किती मस्त वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. माझं लहानपणापासून असंच आहे, सणाला असं देवां देवांची फुलं, हार ह्याच्यामध्ये आणि रांगोळीमध्ये जास्त मला इंटरेस्ट आहे. दिवाळीमध्ये पण तसंच, गणपतीमध्ये पण तसंच. पटापट आवरलं पाहिजे. बाळ काय जास्त वेळ झोपत नाही, जास्तीत जास्त अर्धा तास. त्यात बाजूला काम चालू आहे, त्यामुळे काय ना काय आवाज असतोच. आवाज झाला की ती लगेच उठते. मस्तपैकी तिसरा हार पण झालेला आहे गुढीला. तोरण करून घेऊया आता. तोरणचं मग कसं असतं, आपल्या दरवाजाची साईज बघायची. आता आमच्या दरवाजाची साईज साधारण दीड लाद्याच्या दीड लाद्याच्या आसपास आहे, म्हणजे आमच्या या लाद्या आहेत त्या. तर मी आता दोन लादी घेणार आहे माप. तर हे असं दोन लादी माप मी घेतलं आणि थोडंसं एक्स्ट्रा सोडायचं, कारण की तोरण काय आपण असं कट टू कट नाही लावत, असं लोंबतं असतं तोरण आणि तसंच छान वाटतं ते. एकदम असं कट टू कट तोरण बरोबर नाही वाटत. थोडंसं जास्त सोडणार आहे मी धागा, बांधायला पण बरं पडतं. आणि तोरणाच्या बनवायच्या बऱ्याच पद्धती आहेत, तर ही सोप्यात सोपी पद्धत दाखवते, पटकन होईल अशी. साईजनुसार धागा घेऊन मोठ्याच्या मोठं मोठी मोठीच फुलं घ्यायची आहेत आपल्याला तोरणाला. फुलांची अशी माळ एक सरसकट ओवून घ्यायची. तर मोठी फुलं किती ते बघून घेते मी.
त्यातल्या त्यात ही मोठी फुलं आहेत, त्यामध्ये येल्लो जास्त आहे, तर मग आपण येल्लो जास्त वापरणार आणि मध्ये मध्ये एक भगवं फुल टाकूया मग, म्हणजे मग होऊन जाईल. थोडंसं अंतर ठेवून ओवायचं आहे आपल्याला, तिथे पानं लावायचे आहेत. तुम्हाला किती पानं लावायचे आहेत, म्हणजे दोन फुलं सोडून लावायची, तीन फुलं सोडून लावायची, पाच फुलं सोडून, कसं त्याप्रमाणे बघा. मी आता हे अंतर ठेवून ठेवूनच करते, नंतर मग ठरवते कसं करायचं ते. पहिले अशी माळ ओवून घेते सरसकट. ते चार फुलं ओवली, त्यानंतर मग एक भगवं फुल लावते. परत चार फुलं ओवून घेऊया पिवळ्या कलरची. परत एक ऑरेंज भगवं फुल लावून घेऊया. परत चार फुलं पिवळ्या कलरची. अशा प्रकारे माळ ओवलेली आहे लांबलचक. आता काय करायचं आहे, पानं घ्यायची, दोन दोन पानं लावायची आहेत तुम्हाला, तीन तीन पानं लावायची कशी ते बघा. दोन दोन घेते. पानांना आधी अशी गाठ मारून घ्यायची दोन तीन वेळा. नंतर मग धागा कट करून तुम्हाला जिथे बांधायचे तिथे बांधा. दोन फुलांच्या मध्ये, तीन फुलांच्या मध्ये, चार फुलांच्या मध्ये, जशा पानं असतील तशा. तर गावी तर भरपूर पानं मिळतात आणि फ्रीमध्ये मिळतात. इथे तर दहा रुपयाचा ढाळा आहे पूर्ण. अशाच प्रकारे सगळी लावून घेऊया पानं आपण. पानं पाण्यातून नाही काढले सध्या, नंतर मग उद्या घालण्याच्या टायमाला थोडंसं असं पाणी शिंपडून हे करेल, टवटवीत दिसतील जरा, नाही तर सुकल्यासारखे दिसतील. ही सोपी पद्धत आहे एकदम तोरण बनवण्याची.
तुमची गुढीपाडव्याची तयारी कशी चालू आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मला अजून बरीच कामं आहेत. दरवाजाचं तोरण वगैरे धुवून नितळत ठेवलं आहे, ते सुकत घालायचं. पानं टाकून पण हार मस्त होतात मध्ये मध्ये, ते तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्की दाखवेल कधी केले तर. गावी पानं भरपूर असतात, मिळतात पण भरपूर. इथे मोजकीच पानं दहा रुपयाला. आमचे पप्पा मस्त मग पानं आणून देतात आणि हार छान होतात मग पानं टाकून. गणपतीच्या टायमाला पण तसंच करते, दिवाळीच्या टायमाला पण तसंच. पानं टाकून हार ना एकदम मस्त वाटतात, दिसायला पण छान दिसतात. लवकर सुकतात थोडेसे पानांमुळे, पण दिसायला खूप सुंदर दिसतात. पण विकतचे आणतो ना तसे एकदम दिसतात. दोन दोन सोडून लावले पानं, झालं ऑलमोस्ट तोरण सगळं. बाकीचे पानं काहीतरी यूज करू रांगोळीमध्ये वगैरे. मस्त असं सुंदर असं तोरण झालेलं आहे. ह्याचे धागे नंतर कापते मी. कसं काय वाटलं तुम्हाला ही सोपी पद्धत मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.